फेकून. कालच आले मी ऐकून बाई, देव्हारा दिलाय फेकून. माझ्या घरात येडू बाई, तिच्या जोडीला काळू आई, कधी नवसाला पावली नाही, त्यातच गेली सारी कमाई. या देवाच्या मुळं डोक्यात कुळ गेले होते मी बैकून. कालच आले मी ऐकून बाई, देव्हारा दिलाय फेकून. कालच आले मी ऐकून बाई, देव्हारा दिलाय फेकून. कधी लाभलं नाही ग सुख, होत पदरी माझ्या दुःख, झाली संसाराची राख, गेले दारात मागाय भीक, गळ्यात माळा खंपळी टिळान जीवन दिलं मी झोकून. कालच आले मी ऐकून बाई, देव्हारा दिलाय फेकून. कालच आले मी ऐकून बाई, देव्हारा दिलाय फेकून. या देवाच्या लागून नादी झाले होते मी खरी आरदी, गेली होती ग वाह्याला बुद्धी, झाली संसाराची ग बरबादी. बुद्ध धमाचं ज्ञान आलं, सत्य मी घेतलं पारकुनी. कालच आले मी ऐकूनी बाई, देव्हारा दिलाय फेकुनी. कालच आले मी ऐकूनी बाई, देव्हारा दिलाय फेकुनी. सांगून गेले ग भीमराव, नाही जगा ग मधी देव, ठेव रोशना ध्यानात ठेव, धम्म बुद्धाचा हाय तो मेव. बुद्ध धमातल्या 22 प्रतिज्ञा घेतल्यात बाई म्या शिकून. कालच आले मी ऐकून बाई, देव्हारा दिलाय फेकून. कालच आले मी ऐकून बाई, देव्हारा दिलाय फेकून. बुद्ध धमाचं प्रवचन बाई मी कालच आले ऐकून. कालच आले मी ऐकून बाई, देव्हारा दिलाय फेकून. कालच आले मी ऐकून बाई, देव्हारा दिलाय फेकून. बुद्ध भगवान की जय, भीम भगवान की जय.
जय भीम.
जय भीम.
आई.
हा.